बांग बांगलादेशामध्ये आपल्या हिंदू समाजावर जो अत्याचार अत्याचार होतोय, जे मंदिर म मंदिरं तोडली जात आहेत, महिलां महिलांवर जो अत्याचार होतो, महिलांवर, मुलींवर, बाकी आपल्या सर्व बंधूंवर जो अत्याचार होतोय, आज आम्ही येवला येवला तालुक्यातून सर्व हिंदू बांधव आणि भगिनींनी आंदोलन करून या सर्व ह्याचा निषेध निषेध मांडला आहे आणि येवला तहसील तहसील कार्यालय साहेबां साहेबांकडे या या विरोधात आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि आम्ही मोदींनाही निवेदन करतो की या या बाबतीत आपल्या हिंदू स समाजाला संरक्षण मिळण्यासाठी त्यांनी काहीतरी कार्य कार्य करावे आणि काहीतरी ॲक्शन घ्यावी, हे त्यांना निवेदन आहे.
गेल्या चार ते पाच महिन्यांपासून बांगलादेशमध्ये झालेल्या सत्तांतरानंतर तेथील अल्पसंख्याक हिंदू महिला असतील, पुरुष असतील, यांच्यावर मोठ्या प्रमाणात अत्याचार चालू आहे आणि या याला कुठे ना कुठे तोंड फुटावे, वाचा फुटावी. त्याचप्रमाणे तेथील महिला आणि पुरुषच नव्हे तर तिथे असलेल्या मंदिरांवर देखील, धार्मिक स्थळांवर देखील मोठ्या प्रमाणात हल्ले केले जात आहे आणि याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी येवला तहसीलमध्ये आम्ही सर्व जमून या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन दिले. या संदर्भामध्ये देशाने, देशाचे पंतप्रधान मोदीजींनी कुठे ना कुठे पाऊल उचलावे, त्यांच्यावर आंतरराष्ट्रीय स्तरावर दबाव टाकून आंतरराष्ट्रीय स्तरावर दबाव टाकून तसेच सामदाम दंडभेद या सर्व नीतींचा अवलंब करून कुठे ना कुठे त्यांच्यावर कारवाई करावी, ही आमच्या सर्वांतर्फे, सकल हिंदू समाजातर्फे विनंती आहे.
नेहमी मानवी हक्काची पायमल्ली म्हणून डाव्या विचारसरणीचे लोक हे मेणबत्त्या घेऊन रस्त्यावर उतरत असतात, परंतु बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणारा अत्याचार हा त्यांना मानवी हक्कात दिसत नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे. असो, परंतु बांगलादेशमध्ये जो हिंदूंवर अन्याय होत आहे त्या अन्यायाप्रसंगी देशाचे कणखर पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब हे संयुक्त राष्ट्राच्या वतीने बांगलादेशवर दबाव आणतील आणि त्यातील तेथील हिंदूंना अन्यायमुक्त करतील अशी आम्ही अपेक्षा बाळगतो.
बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांना सत्तेवरून सत्तेवरून उलटून टाकल्या, कट्टरपंथीयांनी उलटून टाकले. त्याच्यानंतर ज्या बांगलादेशमध्ये अनेक दिवसापासून जो रांकाळ माजलेला आहे त्या रांकाळामध्ये आपला अल्पसंख्याक हिंदू समाज असलेला हिंदू समाज याच्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहे, त्या महिलांवर अत्याचार होत आहे, त्यांची संपत्ती लुटली जात आहे. तरी तरी आपल्या हिंदू समाजाला, बांगलादेशातील हिंदू समाजाला, हिंदू धर्म भारतातील हिंदू समाजाने सुद्धा मोठ्या प्रमाणात पाठिंबा देण्याचे ठरविले असल्यामुळे आज येवला येथे त्याचा बांगलादेशा बांगलादेशमधील हिंदू हिंदूवर अत्याचार होत आहे, त्यांना पाठिंबा देण्यासाठी येवला येथील सुद्धा हिंदू बांधव रस्त्यावर उतरलेला आहे आणि त्यांना पाठिंबा देत आहे. तरी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सुद्धा आता भा आता इंटरनॅशनल स्तरावरून बांगलादेशवर दबाव आणावा आणि हिंदूंची हिंदूंचे संरक्षण करावे म्हणून आम्ही येवला तहसीलदार यांना निवेदन देण्यात देत आहोत की लवकरात लवकर याची कारवाई व्हावी ही नम्र विनंती.
अधिकार आयोग हा जिवंत असल्याचं नेहमी सांगितलं जातं, परंतु बांगलादेशमध्ये हिंदूंवर जे अत्याचार होतात त्या बाबतीत हे मानवाधिकार आयोग हे नेमकी कोणती भूमिका घेतं याच्याबद्दल अत्यंत संभ्रम आहे. मुळात महत्त्वाची गोष्ट अशी की तिथे तीन टक्के हिंदू आहेत आणि त्या हिंदूंना संरक्षण मिळावं ही जागतिक स्तरावर मागणी होत आहे. अमेरिका ह्या आणि अमेरिकेमध्ये बदललेलं जे आता जे ट्रम्प सरकार आहे त्यांची पण भूमिका हीच आहे की तिथल्या हिंदूंना संरक्षण मिळावं. परंतु आत्ताच्या परिस्थितीमध्ये जे काही चाललंय ते अत्यंत भयावह आहे, अत्यंत भयानक आहे. म्हणजे तिथे हिंदूंवर अत्याचार तर होत आहेत, पण हिंदू मुली किंवा हिंदू महिला यांना ज्या पद्धतीने तिथे वागवलं जात आहे, जे अत्याचार होत आहेत, त्याची सुद्धा दखल ही या देशाच्या सरकारने घ्यावी आणि खरोखर मिलिटरी अटॅक करून ते शासन, बांगलादेशचं शासन हे परत शेख हसीना वाजेच्या ताब्यात द्यावं आणि युनुसची हकालपट्टी करावी, अशा पद्धतीची मागणी आपल्या सर्वांच्या वतीने करतो.
घटनांमध्ये इस्कॉननी खूप सहाय्य केलेलं आहे. मागच्या कोविडच्या काळात त्यांना प्रत्येकाला जसं भारतात झालं तसं तिथंही इस्कॉनच्या लोकांनी भरपूर लोकांना जेवू घातलेलं आहे, महाप्रसाद दिलेला आहे, संरक्षणही दिलेलं आहे.
संरक्षण दिलं.
आणि त्याच्या प्रित्यर्थ त्याच्या वतीनं त्यांच्या तिकडच्या मुसलमानांनी मागच्या वर्षीसुद्धा तिकडचं एक मंदिर उद्ध्वस्त केलं आणि आता तर तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना कसं चाललेलं आहे ते. हे सगळं थांबवलं पाहिजे. जगभर ह्युमन राईट्सचे खूप लोक असतात, कोणीही याच्यात तसदी घेत नाही आहे. त्यांनी पण कृपा करून याच्यात काहीतरी करावं ही विनंती.